भावना या अगदी एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत गेलेल्या आहेत. मी shiv sena या पक्षामध्ये परत जातोय, प्रवेश नाही करत. कुणालाही केलेलं नाही जबरदस्ती.
Uddhav Thackeray शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी आता Vasant more सज्ज झालेले आहेत. आपण जर संपूर्ण हा परिसर बघितला तर अनेक कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आता Vasant मोरेंचे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या गाड्यांचा ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक गाडीवर खरं तर भगवा झेंडा आहे आणि याच सगळ्या गाड्यांचा ताफा थेट मुंबईच्या दिशेने आता काहीच वेळात रवाना होईल. Vasant more माझ्या सोबत आहेत. निर्णय घेतलात, आज शिवबंधन बांधणार आहात, काय भावना आहेत?
भावना या अगदी एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत गेलेल्या आहेत. म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली मी या ठिकाणी शाखाध्यक्ष होतो. वयाच्या अठराव्या वर्षी मी पहिल्यांदा शिवसेनेचे शाखाध्यक्ष या भागामध्ये झालो. तेव्हापासून तर अगदी पुणे महानगरपालिकेची दोन हजार सात सालची निवडणूक लढेपर्यंत मी shiv sena या पक्षाचा या ठिकाणी उपविभाग अध्यक्षापर्यंत होतो. त्यानंतरनं जरी मी या ठिकाणी शिवसैनिक होतो तरी मान्य राजसाहेबांचा एक दक्षिण पुण्यातला शिवसैनिक म्हणून होतो. ज्या दिवशी साहेबांनी पक्षाची स्थापना केली त्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पुणे शहरातील एक प्रमुख फादर बॉडीमधला उपविभाग अध्यक्ष होतो की ज्याने एकट्याने राजीनामा दिला होता. आणि मला वाटतं की मी आज परत एकदा शिवसेनेमध्ये प्र स्वगृही जात असताना आज जवळजवळ सतरा शाखाध्यक्ष, पाच उपविभाग अध्यक्ष, पर्यावरण सेनेचे पुणे शहरातील सर्व पदाधिकारी, माथाडीचे पदाधिकारी, वाहतूकचे पदाधिकारी आणि शाखाध्यक्ष, जवळजवळ सतरा शाखाध्यक्ष या ठिकाणी आहेत. माजी शाखाध्यक्ष आहेत, उपविभागाध्यक्ष आहेत. असा एक प्रचंड मोठा ताफा मी आज shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये घेऊन जातोय. त्यामुळं मला वाटतं की जे तिथून मी आलो होतो ते त्याच्यापेक्षा दुपटीने मी परत त्या ताकदीने शिवसेनेमध्ये चाललो
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अनेक नेत्यांच्या तुम्ही भेटी घेतल्या होत्या, मात्र निवडताना Uddhav Thackeray यांनाच का निवडलं?
आहे. माझा मी Uddhav Thackeray निवडलेलं नाही असं काही विषय नाही आहे की मी shiv sena या पक्षामध्ये परत जातोय, प्रवेश नाही करत. मी shiv sena या पक्षामध्येच होतो आणि माझा पूर्वश्रमीचा पक्ष आहे shiv sena. मी बाळासाहेब ठाकरे यांचा या भागामध्ये खूप मोठा चाहता होतो आणि राजसाहेबांचा. त्यामुळं मला वाटतं की मी स्वगृही परतलो आहे. मी कुठं प्रवेश वगैरे करत नाही आहे.
मुंबईतनं Uddhav Thackeray भेट झाल्यानंतर पुण्यात तुम्ही अनेक उपनेते असतील किंवा पदाधिकारी, जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांच्या भेटी घेतल्या होत्या, काय या दरम्यान संपूर्ण चर्चा झाली?
नाही, या पदाधिकाऱ्यांबरोबर बोलत असताना मी सगळ्यांना पुणे महानगरपालिका जी निवडणूक आहे ही निवडणूक आपल्याला कशा पद्धतीने जिंकता येईल, कारण उद्धव साहेबांनी जे मार्गदर्शन आम्हाला केलं त्याच्यामध्ये संजय राऊत साहेब होते, साजन भैया होता, या सगळेजण असताना जे साहेबांनी उद्गार काढलेत की मला पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद दिसली पाहिजे, येणारे विधानसभा असतील किंवा महानगरपालिका असेल याच्यामध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आलेले असले पाहिजेत. त्यावेळेस मला सांगायला अभिमान वाटेल की संजय राऊत साहेब स्वतः बोलले होते की तात्या आलाय, त्यामुळे दक्षिण पुण्यामध्ये vasant more आणि त्याबरोबरच या ठिकाणी असणारी महाविकास आघाडी यांची ताकद आपल्याला वाढलेली दिसेल.
शेवटचे दोन प्रश्न तात्या, प्रत्येक वेळा जेव्हा तुम्ही कुठलाही इनिशिएटिव्ह हाती घेता तेव्हा हे लोक तुमच्या सोबत असतात. या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सांगाल की कार्य कार्यकर्त्यांच्या काहीतरी अपेक्षा वसंत मोरेंकडनं नेहमीच राहिलेल्या आहेत, मग ते नगरसेवकापासून असो, आमदारकीपर्यंत असो किंवा थेट खासदारकीपर्यंत असो, हे सगळी जनभावना जी आहे लोकांची ती शिवसेनेत जाताना तुम्ही ओळखली का? काय या लोक तुमच्या कार्यकर्त्यांची चर्चा झाली?
मला वाटतं की कार्यकर्त्यांना प्रचंड आनंद झालेला आहे आणि या ठिकाणी कुठलाही कार्य कुठलाही पदाधिकारी, जी पदाधिकाऱ्यांची लिस्ट आहे माझ्याकडं, अठ्ठावीस पदाधिकाऱ्यांची जी लिस्ट आहे, या लिस्टमध्ये तुम्ही एका एकाला विचारू शकता की तुला वसंत मोरेने जबरदस्ती केली का? कुणालाही केलेली नाही आहे जबरदस्ती, परंतु vasant more ज्या पद्धतीने maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये असताना जे काम करत होता, ह्या लोकांना जे बांधण्याचं जोडण्याचं जे काम मी केलं आणि मला वाटतं की त्यामुळं ही लोकं आज माझ्याबरोबर आहेत. आणि याच्यामध्ये माझे पदाधिकारी कार्यकर्ते या भागामधले एवढे आहेत की त्या कार्यकर्त्यांना माहिती आहे की vasant more हा जीवाला जीव देणारा कार्यकर्ता आहे, मग तो कोणत्याही टोकापर्यंत असला तरी तो जाऊ शकतो आपल्यासाठी. हे वारंवार बघितलेले अनेक लोकांचं कुटुंब हे माझ्यावरती मी केलेल्या कामावरती चालतं. भाजी मंडई असतील, या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्ट बेसचे कर्मचारी असतील, या सगळ्यांना मी नेहमीच जीव लावतो आणि मला वाटतं की त्यामुळे ही लोकं vasant more हा यांचा पक्ष आहे.
शेवटचा प्रश्न, दक्षिण पुण्यातून तीन विधानसभा मतदारसंघ पास होतात. या तीन विधानसभा मतदारसंघात एकी कुठला तरी एक मतदारसंघ मनातून असं वाटतं की विधानसभेला व्हावं?
नाही, मला आत्ता कुठल्याच प्रलोभनामुळे मी चाललेलो नाही आहे. मी जो काय आहे तो मी अगदी मी मागाशी सुद्धा सांगितलं, मला उद्धव साहेबांनी जर सांगितलं ना की वसंत तू कात्रजमध्ये जो एकोणीसशे ब्याण्णवला शाखाध्यक्ष होता तसा शाखाध्यक्ष हो, मला परत कात्रजमध्ये शाखाध्यक्ष व्हायला आवडेल. त्यामुळे मी कुठलंही प्रलोभन घेऊन किंवा मला हे द्या मग मी येतो, मला ते द्या मग मी येतो, मी हे सगळं जे माझ्या संग होतं, एकटा vasant more पदाधिकारी जो दोन हजार सहा साली मन शिवसेनेचा राजीनामा देऊन मनसेत गेला होता, तो आज सतरा शाखा अध्यक्ष, पाच उपविभाग अध्यक्ष, महिला पदाधिकारी हे घेऊन तिकडं शिवसेनेमध्ये सामील होतोय. त्यामुळं मला वाटतं की मी आज एक चांगला निर्णय घेतला आणि त्याच्या पाठीमागे ही सगळी लोक आहेत.
आपण बघू शकतो की कुठल्याही प्रलोभनासाठी न जाता पुन्हा एकदा शिवसेनेत पुनर्प्रवेश करतोय ते फक्त Uddhav Thackeray आणि शिवसेनेसाठी, अशी भूमिका vasant more यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.